काही क्षण इथे थांब. मी तुझ्यासाठीच हा संदेश देत आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची, आशीर्वादाची आणि चमत्काराची भरलेली आहेत. पुढील काही मिनिटात तुझ्यासाठी चमत्कार आकर्षित होत आहे. तू जे काही शोधत आहेस तेच तुला मिळणार आहे. तुझ्या शक्यतांना वाढवण्यासाठी या संदेशाची योजना मी तुझ्यापर्यंत देत आहे. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज स्वामी आईचा आशीर्वाद तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आहे. जर तुम्ही इथे हे ऐकत आहात तर तुमच्या आनंदाची बातमी तुमच्यासाठी देण्यासाठी देव स्वतः माऊली रूपात आले आहे. काही तास कुणासाठी महत्त्वाचे आहेत, किती आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत यावी, तेव्हा हा संदेश न वगळता, न दुर्लक्ष करता संपूर्ण ऐकून घ्या. ज्या आनंदाच्या बातमीसाठी तुम्ही काही काळ ते परिश्रम घेतले आहेत, त्या सर्व काही ऊर्जांना पवित्र करण्यासाठी देवाने हा दिव्य संदेश तुमच्यापुढे आणला आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत, तेव्हा दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुझी प्रतीक्षा लवकरच समाप्त होईल. तुझे सुख वाढवल्या जात आहेत. आज तुझ्या आयुष्यात हवी ती शांतता स्वीकार करण्यासाठी तू इथे उपस्थित आहेस ना, मग तीच शांतता तुला दिल्या जाणार आहे, मिळणार आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत पवित्र ऊर्जा घेऊन आलेला आहे. तुझ्या काही गोष्टींमध्ये तुला सुखाची अपेक्षा आहे, होय, तेही तुला मिळणार आहे. तुमच्या सुखी जीवनात जे कोणी त्रासदायक आहे त्यांना आता दूर करणारे आशीर्वाद मी तुझ्यासाठी पाठवले आहेत. तुम्ही जेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवता तेव्हा चमत्कार तुमच्या बाजूने घडू लागतात. आज तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशाने भरल्या जाणार आहात.
कित्येक दिवसापासून तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात, माझी मदत तुम्हाला आता मिळणार आहे. तेव्हा शांत राहा. जे येत आहे ते स्वीकार करा. मी सदैव तुमची भरपाई करतो. ज्या ठिकाणी तुम्हाला अपयश आले आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला कमतरता जाणवले आहेत, त्या ठिकाणी मी तुम्हाला उंचावतो, आशीर्वादित करतो आणि तुम्हाला पुढे नेतो. कधीकधी तुम्ही हरले आहे असे स्वतःला मनाला पटवून देऊ पाहता, तेव्हा मी तुमच्या ऊर्जा वाढवतो आणि तुमच्या मनातून तो काळोख कायमचा दूर करतो. आज हे लक्षपूर्वक ऐकत राहा. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. आयुष्यात कधीकधी कठीण काळही तुम्ही पाहिला आहे. तुम्ही माझे भक्त आहात, सेवाही करत आहात. तुम्ही त्या प्रसंगांना आत्मसात करू पाहत आहात ज्यामुळे तुमच्या जीवनात ते चमत्कार व्हावेत, माझी कृपादृष्टी व्हावी. तर होय, लक्षात घ्या की तुमच्यासाठी नवीन मार्ग मी निवडून देतो. मनुष्याने कधीही इतरांवर अवलंबून राहू नये, तर आपला प्रयत्न करण्यास चुकू नये. जो काही प्रयत्न तुम्ही करता त्याला यशाला भरणारे आशीर्वाद मी तुमच्या मार्गात देतो. इच्छितस्थळी पोहोचण्यासाठी तुम्ही जे काही साधन वापरता तेव्हा त्या साधनाला महत्त्व नसून तुम्ही त्या इच्छित जागी पोहोचायचे हे महत्त्वाचे आहे. तुम्ही जेही कार्य सुरू करता त्या कार्यात तुम्हाला यशाने भरण्यासाठी देव जे काही मार्ग दाखवतो, जर तुम्ही त्या मार्गावर चाललात, तो सत्याचा मार्ग असावा आणि मग तुम्ही ते यश प्राप्त कराल तेव्हा त्याचा आनंद अधिक असेल. तुमच्या आत्म्याला अधिक क्रोधाने भरू नका, तर शांतता प्रदान करणारे माझे आशीर्वाद तुमच्या मनाला शांत करतील. क्रोध करू नका, राग करू नका. कधीकधी काही गोष्टी मनाच्या विरोधात होत असतील, परंतु हे जीवन आहे. या जीवनात, आयुष्यात प्रत्येकच गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे घडेल किंवा प्रत्येक वेळ तुमच्यासाठी अशी असेल जे सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होईल, तर मग परमेश्वराची मदतीची तुम्हाला आवश्यकताच उरली नसती. म्हणून लक्षात घ्या, हे ब्रह्मांड काहीतरी तुमच्या कर्माचे तुम्हाला ते सर्व काही प्रदान करते, तेव्हा चांगले कर्म करत राहा. प्रत्येक गोष्टीत यश मिळतेच, पण काही काळ जाऊ लागेल, कारण जो वेळ जात आहे त्यात तुम्ही तयार केला जात आहात. सद्गुरूची भक्ती केल्याने तुम्हाला योग्य मार्ग दिसू लागतो. ते आत्मसात करा स्वतःच्या कल्याणासाठी. पुढे जा, कारण देव तुमचे संरक्षण करतो.
तुमच्या संकटांमध्ये तुमच्यासाठी धाव घेतो आणि तुम्हाला पुढे नेतो. जगण्याची नवीन उमेद तुम्हाला मिळते. तुमचे नाते जपल्या जाते आणि चांगले नाते आहे तर त्यावर विश्वास ठेवा, कारण ही नाती देणारा भगवंतच आहे, परमेश्वर आहे. तो तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही देवापुढे हट्ट करता, मग ते हट्ट कोणत्याही रीतीचे असोत, पद्धतीचे असोत. होय, देव तुम्हाला तुम्ही कितीही हट्ट केला तरीही तेच प्रदान करतो. ज्याप्रमाणे एखाद्या आईला बालकाला गरम दूध देता येत नाही, तो कितीही मागत असला पण आईला हे ठाऊक आहे की त्याने जर गरम दूध पिले तर त्याचे मुख पोळेल, त्यामुळे तो त्याला आई ते गरम दूध देण्यापासून थांबवते. काही काळ विश्रांती घे सांगते आणि त्यानंतर ते दूध प्यायला देते. तर देव तुमचे किती संरक्षण करत असेल. तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर असल्यास आत्ताच स्वामी शक्ती महान आहे, देवाचे कार्य महान आहे असे लिहायला विसरू नका. देव कल्याणच करणार आहे. तुम्हाला जेव्हा आशा अपेक्षा असतात तेव्हाच तुमच्यासाठी गोष्टी घडू लागतात. देव तुम्हाला पुढे नेतो, देव आशीर्वादाने भरतो, देव तुमच्या भविष्यात त्या उज्ज्वल गोष्टी पाठवतो ज्या तुमच्यासाठी योग्य आहेत. त्या योग्य वेळेवर तुम्हाला मिळू लागतात आणि तुमचे जीवन पुढे जाऊ लागते. कधीकधी मनुष्य फार लोभामध्ये येतो, कारण मनुष्याची वृत्ती आहे की तो लोभी असणे किंवा अहंकारी असणे हे त्याच्यात गुण असतात. पण जो तेव्हा देवाकडे येतो तेव्हा त्याच्यातील काही चांगले गुण वर येऊ लागतात आणि त्याचे लोभ, अहंकार आणि खूप काही गोष्टी त्याच्यातून निघून जाऊ लागतात. तेव्हाच तो देवाचा भक्त बनतो, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होतो. स्वामी सांगत आहेत की जीवन अनमोल आहे. तुम्ही जे काही कर्म करता ते चांगले करा आणि मोक्ष मिळवण्यासाठी तुम्ही जेव्हा देवाची प्रार्थना करता, देवाकडे तेच मागता जे तुमच्यासाठी योग्य आहे किंवा सर्व काही देवाला समर्पित करता ज्या तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत, त्रास आहेत आणि मग देवाला समर्पित केल्यावर तुमच्याजवळ काहीच उरत नाही, तेव्हा देव तुम्हाला पुढे नेतो, तुमच्या आशा पूर्ण करतो आणि तुम्हाला त्या मोक्षाकडे नेतो. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा, कारण जन्मोजन्मी कितीही जन्म घेतले तरीही त्रासातून मुक्त होण्यासाठी परमेश्वराचा धावा केल्याशिवाय कोणीही मुक्तता प्राप्त करत नाही.
स्वामींवर आपले प्रेम निश्चित असावे, कारण देव जे काही आपल्याला प्रदान करतात ते विश्वासाने स्वीकार करावे. देवावर अटूट विश्वास ठेवावा. भरपूर विश्वास ठेवल्यास देव कधीही तुम्हाला समाधानापासून दूर राहू देत नाही. स्वामींच्या या दरबारात नेहमीच वाट चुकलेल्यांना वाट दिसते. एकमेव ठिकाण जिथे वाट सापडते ते आहे स्वामींचा दरबार. जर तुम्ही आज हा संदेश ऐकत आहात तर हाही स्वामी माऊलीचा दरबार आहे, जिथे सेवेकऱ्यांसाठी स्वामीचे आशीर्वाद आहेत, स्वामीच्या काही चांगले मार्गदर्शन आहे. स्वामींचे नामस्मरण आणि स्वामींवर विश्वास ठेवल्यास स्वामी तुमच्या जीवनातून ते कष्ट, दुःख आणि तुमच्या अडकलेल्या जागा पुन्हा सुरू करतात आणि तुम्हाला पुढे नेतात. स्वामी पाठीराखा आहेत, पण तुम्ही ते स्वीकार केले पाहिजे. तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. ज्यांचा कुणाचा अटूट विश्वास, श्रद्धा, मनोभावे स्वामींवर आहे त्यांनी लिहा, माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान, माझे स्वामी महान. आजचा दिवस व्यर्थ जाणार नाही, तर तुमच्या एका कार्यात स्वामींची मदत तुम्हाला होईल आणि तुम्ही यशाने भराल. तुमच्या आयुष्यात ती शांतता सुरुवात होईल जी स्वामी तुम्हाला पाठवत आहेत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश मिळो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.